सर्व शेतकरी बांधवांना नमस्कार. मी आशिष लाड, एका शासकीय बँकेमध्ये शाखा व्यवस्थापक या पदावर कार्यरत आहे. तर आज आपण एक महत्त्वाच्या योजनेची माहिती घेणार आहोत, ती म्हणजे ॲनिमल हजबंडरी केसीसी किंवा ज्याला पशु केसीसी असे देखील म्हणतात. तुम्हा सर्वांना माहीतच आहे आणि सर्वांनी या योजनेचा फायदा घेतला असेल. किसान क्रेडिट कार्ड जे आपल्या शेतीसाठी ज्या दैनंदिन गरजा आहेत त्यासाठी हे कर्ज दिलं जातं. त्याचप्रमाणे जनावरांसाठी सुद्धा तुम्ही कर्ज घेऊ शकता. आपल्या केंद्र सरकारने दोन हजार अठरा एकोणीसच्या बजेटमध्ये यासाठी तरतूद केलेली आहे आणि ज्याप्रमाणे तुम्हाला इंटरेस्ट सबवेन्शन जर वेळेमध्ये कर्ज भरल्यावरती तीन टक्के व्याजाचा जो परतावा मिळतो तो तीन टक्के परतावा तुम्हाला ॲनिमल हजबंडरी केसीसी मध्ये सुद्धा मिळू शकतो. तर यासाठी कोण कोण पात्र आहे? यासाठी बेसिकली आपले दुग्ध व्यवसाय करणारे, त्याचबरोबर कुक्कुटपालन, वराह पालन, शेळ्या मेंढ्या व्यवसाय करणारे, त्याचबरोबर मत्स्यपालन करणारे सुद्धा, इनलँड मत्स्यपालन म्हणजे नदीमध्ये मत्स्यपालन करत असतील, तळ्यामध्ये करत असतील, त्यानंतर समुद्रामध्ये मत्स्यशेती करत असतील किंवा मत्स्य मासेमारी करत असतील, अशांसाठी सुद्धा किसान क्रेडिट कार्ड अंतर्गत कर्ज दिलं जातं. तर हे किती प्रमाणात कर्ज दिलं जातं हे डिसाईड करतं डिस्ट्रिक्ट लेवल टेक्निकल कमिटी. आपल्या जिल्ह्यामध्ये जी जिल्हा अग्रणी बँक आहे त्या अग्रणी बँकेच्या मार्फत डिस्ट्रिक्ट लेवल टेक्निकल कमिटीची एक मीटिंग होते आणि त्या मीटिंगच्या मध्ये सर्वसाधारण प्रति जनावर किती कर्ज द्यावं या संदर्भात एक आराखडा तयार केला जातो आणि त्याचा एक विशिष्ट सर्क्युलर काढून सर्व बँकांना ते पुरवण्यात येतं. आता आपण अर्ज कसा करायचा? आपण पशु किसान क्रेडिट कार्डसाठी आपल्या संबंधित पशुवैद्यकीय अधिकाऱ्याकडे अर्ज करू शकतात आणि ते सर्व अर्ज आपल्याला बँकेकडे पाठवू शकतात, किंवा आपण डायरेक्ट बँकामध्ये गेलात तरी बँकेच्या कृषी अधिकाऱ्याशी संपर्क साधला असता ते सुद्धा तुमच्या अर्जाची छाननी करून तुम्हाला या संदर्भात मार्गदर्शन आणि कर्ज उपलब्ध करून देऊ शकतात. तर यासाठी आवश्यक कागदपत्र, सर्वप्रथम तुमची केवायसी डॉक्युमेंट्स जसं की आधार कार्ड, पॅन कार्ड, त्यानंतर तुम्ही पशु तुमच्याकडे असल्याचा पुरावा, जसं की आपण जर मत्स्यशेती करत असाल तर त्याचं व्हॅलिड लायसन्स, समुद्रामध्ये मासेमारी करत असाल तर त्याचं जो परवाना असतो तो, दुग्ध व्यवसाय करत असाल तर आपल्या जनावरांचं हेल्थ सर्टिफिकेट हे आपल्याला संबंधित पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांकडनं घेऊन ते सबमिट करावं लागतं. एक simple single page application form आहे. जर तुम्ही पी एम किसान लाभार्थी असाल तर तुमच्यासाठी एक सिंगल पेज ॲप्लिकेशन फॉर्म आहे, तो तुम्ही भरून संबंधित बँकेकडे किंवा पशुवैद्यकीय अधिकाऱ्याकडे दिला असता तुम्हाला निश्चितच या योजनेचा लाभ घेता येईल. यापूर्वी मॅक्सिमम लिमिट या कर्जांतर्गत एक लाख साठ हजार होती विनातारण कर्ज घेण्यासाठी. आता विनातारण कर्ज घेण्यासाठी ही लिमिट दोन लाख करण्यात आली आहे आणि जी व्याजाचा परतावा आहे वेळेत परतफेड केल्यानंतर ती जी लिमिट आहे ती ओव्हरऑल तीन लाखापर्यंत आहे. पुढच्या आर्थिक वर्षापासून ही लिमिट सुद्धा आता पाच लाख करण्यात आलेली आहे. त्यामुळे या योजनेचा जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी फायदा घ्यावा, कारण ही योजना बऱ्याच शेतकऱ्यांना अजून तेवढ्या प्रमाणात माहिती नाही आहे. आपल्याला माहिती आहे दैनंदिन आपल्या ज्या गरजा असतात, जसं की आपल्याला जनावरांना चारा द्यायचा असतो, जनावरांसाठी विजेची पाण्याची व्यवस्था करणं आवश्यक असतं, त्यांच्या औषधांची व्यवस्था करणं आवश्यक असतं, मासेमारी करणाऱ्यांना आपल्याला जाळं खरेदी करायचं असतं, दैनंदिन वापरात लागणारे पशुपालन, मत्स्यपालन यांच्या रिलेटेड ज्या काही आपल्या आर्थिक गरजा आहेत त्या भागवण्यासाठी हे पशु किसान क्रेडिट कार्ड तुमची नक्कीच मदत करेल. या संदर्भात काही आपल्या अजून शंका असतील तर मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की विचारा. तुमच्या प्रत्येक शंकांची मी उत्तर देण्याचा पूर्ण प्रयत्न करेन. धन्यवाद.